मित्रांनो नमस्कार. सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट पुणे जिल्ह्यातून. उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर प्रथमच शिंदे गटातील खासदारांची झाली बोंबाबोंब. वळसे आढळरावांचा पत्ता कट. आढळराव पाटलांना उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर होतोय पश्चाताप. शिरूरमध्ये कोल्हे विरुद्ध अजितदादांचा जुना निष्ठावंत मैदानात. आढळराव पाटील यांचे तिकीट कापले. उद्धव ठाकरेंना फक्त आणि फक्त तिकिटामुळे सोडणारे आढळराव पाटील आता यांना सर्वात मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरेंना सोडून त्यांची खूप मोठी चूक झाली का अशी सगळीकडे चर्चा असतानाच सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघ येत्या लोकसभा निवडणुकीत सध्या अजित पवारांना देण्याचं ठरलं आहे. एक म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे, दुसरं म्हणजे आढळराव पाटील. परंतु सध्या आढळराव पाटलांविरुद्ध अजितदादांचा जुना निष्ठावंत कार्यकर्ता या ठिकाणी उभा राहणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. बदलत्या समीकरणामुळे आढळराव पाटलांना हा सर्वात मोठा झटका बसला आहे. उद्धव ठाकरेंना सोडणं किती महागात पडतंय आता यांना समजू लागलं आहे. यामुळे अमोल कोल्हे विरुद्ध सध्या अजित पवार हा सामना या भागात पाहायला मिळतोय. आढळराव पाटीलना जर आता तिकीट नाही मिळाले तर इथून पुढे त्यांनी तिकिटांची अपेक्षा करू नये अशी सगळीकडे चर्चा आहे. त्यामुळे आढळराव पाटलांचा पद्धतशीर करेक्ट कार्य करण्यास उद्धव ठाकरेंना यश आलंय. मित्रांनो, आपल्या काय वाटलं नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.